हायकमांडकडून फडणवीसांना व्हीआयपी ट्रीटमेंट, कारण विषय इथे अडला. वाढून तुम्ही ठेवलं तर निस्तरा तुम्ही, रिझल्ट भेटला तर टिकले, नाही तर निसटले. भाजप मेन बॉडीवर राज्यासाठी तरी फडणवीस शंभर टक्के, पण वेळ सांगता येईना, इलेक्शन तोंडावर, म्हणून शहा फडणवीसांच्या ताकदीत इंटरफिअर करेना. पासून देवेंद्र फडणवीस यांची ताकद भाजप हायकमांड कमी करेल अशा चर्चा होत्या. पण एकंदरीत मग आता एकीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, एकीकडून उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली. इतकं सगळं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये होत असताना आणि याचे परिणाम सुद्धा माहिती असताना भाजप हायकमांड देवेंद्र फडणवीसांना इतकी ताकद देतंय तरी कसं, असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळेच असा मुद्दा येतोय की देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये खरोखरच भाजपा हायकमांडनी दिलेलं राज्यातील कंट्रोल अजूनही शाबूत आहे का? यामध्ये आणखी एक ट्विस्ट असा आहे की देवेंद्र फडणवीसांनी एक वक्तव्य केलं. सत्ताधारी भाजपासह विरोधी पक्षांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची तयारी केली आहे. मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये भाजपाने अनेक केंद्रीय मंत्र्यांना आणि खासदारांना विधानसभा निवडणुका लढण्यास सांगितलं असल्याची चर्चा आहे. महाराष्ट्रातही असंच चित्र असल्याचं बोललं जात आहे. ज्यांना लोकसभा निवडणूक लढण्यास सांगितलं जात आहे त्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचंही नाव असल्याची चर्चा आहे. या चर्चेवर आता स्वतः देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आली आहे. तुम्ही दिल्लीत जाण्यात उत्सुक आहात का, की तुम्हाला महाराष्ट्रातच काम करायला आवडेल, असा प्रश्न विचारला असता देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की पहिली गोष्ट अशी आहे की पक्ष जेव्हा म्हणेल दिल्लीत यावं लागेल तेव्हा दिल्लीत जाईन, ज्या दिवशी पक्ष सांगेल की मुंबईत राहायचंय तेव्हा मुंबईत राहील, जेव्हा पक्ष म्हणेल आता तुझी आवश्यकता नाहीये तू नागपूरला जा तेव्हा मी नागपूरला निघून जाईल. मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, पक्षच माझ्याबद्दल निर्णय घेतो, मी स्वतः निर्णय घेत नाही, त्यामुळे माझ्या उत्सुकतेचा तर विषयच उरत नाही, असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. पुढे देवेंद्र फडणवीसांनी हेही म्हटलं की जी पतंगबाजी चालत आहे त्यात काही सत्य नाही, पक्षानं असं कुणालाही म्हटलं नाही. शेवटी राजकीय वास्तविकतेला धरून अंतिम निर्णय घेतले जातात. राजकीय वास्तविकता हीच आहे की माझ्या पक्षानं महाराष्ट्रात माझं नेतृत्व तयार केलंय, त्यामुळे मी आज महाराष्ट्राचा नेता आहे. ज्या दिवशी पक्षाला वाटेल दुसरा नेता तयार करायचा तेव्हा दुसरा नेता तयार केला जाईल. जोपर्यंत दुसरा नेता तयार केला जात नाही तोपर्यंत मी महाराष्ट्राचा नेता असेल. तसेच मी जेवढं राजकारण समजतो त्यावरून मला वाटत नाही की मला दिल्लीत बोलावलं जाईल, त्यामुळे मी महाराष्ट्रातच काम करेन, महाराष्ट्रातलंच काम मला दिलं जाईल, महाराष्ट्रात मी पुन्हा आमचं सरकार निवडून आणेन, असंही देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. एकंदरीतच काय तर आता आमचं सरकारवरती देवेंद्र फडणवीस आलेले आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे असं की भाजपा हायकमांड सांगेल तेच देवेंद्र फडणवीस करतात, म्हणजे शहांच्या मर्जीतील माणूस देवेंद्र फडणवीस आहेत की आता फक्त इलेक्शन तोंडावर आहे तोपर्यंतच मनमर्जी देवेंद्र फडणवीसांची चालून दिली जाईल आणि एकदा का इलेक्शन नंतरचा रिझल्ट भाजपला त्यांच्या मनमर्जीनुसार आला नाही तरच देवेंद्र फडणवीसांना साईडलाईन केलं जाईल, अशाही चर्चा सुरू आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मुद्दा आणि विषय आवडला असेल तर होऊ द्या शेअर.